काय लेपा मासा आहे. आता ही बघा, ही सुरमई आहे. हे बघा, ही वाम. हे बघा, आम्ही आता माकले घेतोय. ते जिता बोंबील आहेत, पापलेट.
दाडा, रावस, माकल्या, कोलंबी, आडीची कोलंबी घेत.
हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्तेच आपले नुकतेच गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय, तर आपले उपवास सुटले. तर आम्ही आता चाललोय तळोजा फिश मार्केटला. तर इथून आता आम्ही चाललोय ठाण्यावरून बाईकनीच. आता आम्हाला इथून अर्धा तास लागेल. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तळोजा फिश मार्केटला आपल्या मच्छीचे काय काय भाव आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. चला तर निघूया आता. माझ्याबरोबर आहे माझा मित्र गीतेश. आम्ही चाललोय आता बाईकनी. चला व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तिकडच्या मच्छीचे काय भाव आहेत ते कळतील. तर आपण आता पोहोचलोय तळोजा फिश मार्केटला. तर मच्छीचे काय भाव आहेत बघूया. गर्दी आहे. 500 रुपये किलो. आता ही बघा, ही सुरमई आहे. कोणती पण एक घ्या, 200 रुपये. 200 रुपयाला एक. आणि हे 900 रुपये आणि ते 600 रुपये. ते 600 रुपयामध्ये 7 ते 8 पीस बसतात. 7 ते 8 पीस बसतात त्याच्यात. बोंबील आहेत 150 रुपये किलो, 150 रुपये. एका किलोमध्ये 10-12 पीस बसतील, 10-12. बघा इथे जितळा, ते जितळा 500 रुपये किलो, 500 रुपये.
चलो राय 650 रुपए किलो हलवा रावस.
कुठले? हे बघा
चलो हसन का हो गया 3 700 ये हलवा और 3 900 रावस.
बोंबील 200 रुपये किलो, 200 रुपये.
ये झिंगानी खपली
हे बघा इथे रावस आहे, 650 रुपये किलो, 650. रावस 650.
झिंगे का डिपार्टमेंट इधर है.
हे बघा सुरमई 500 रुपये किलो, ही 400 रुपये किलो सुरमई. आणि मांदेली 150 रुपये किलो.
किलो
हे बघा आता यांच्याकडे बांगडे आहेत, 250 रुपये किलो.
बांगडा 250ला किलो बोला. 250ला किलो बांगडा.
एका किलो मध्ये किती बसतात?
साईज वर आहे, 7 बसतील, 5 बसतील, 8 बसतील, साईज वर आहे.
अच्छा, साईज वर आहे. ओके, 500 रुपये किलो.
तुम्हाला जसा मोठा बारीक पाहिजे तसा.
पापलेट 500 रुपये किलो, 500 रुपये. एका किलोमध्ये 8 ते 9 पीस बसतात. ते बोलले 10 पण बसतील, काय साईजवर आहे. लाल कोलंबी 250 रुपये किलो, 250 रुपये किलो, 250.
1350.
हे बघा, ही कोलंबी 250 रुपये किलो,
ए मावशी, मला दे ना जरा चांगलं. सगळेच चांगले आहेत. तू काय एवढे निवडतेस ग?
250 रुपये. हे बघा, 320 रुपये किलो,
320. मोठी कोलंबी, ताजी कोलंबी, फ्रेश कोलंबी, कडक माल, फ्रेश माल.
200 रुपये किलो, 200 रुपये.
कडक कोलंबी बोलतो, फ्रेश कोलंबी.
हे बघा, 700 रुपये, 700 रुपये किलो. हे बघा, हे बारीकवाले आहेत ते 400 रुपये किलो आणि हे मोठेवाले आहेत ते 500 रुपये किलो. हे एका किलोमध्ये 6 ते 7 पीस बसतात आणि हे एका किलोमध्ये मग त्याच्यापेक्षा जास्त बसतील. 400 रुपये किलो, 500 रुपये किलो. हे बघा, 250 रुपये किलो, 250. लाल कोलंबी 250 रुपये किलो. हे बघा, इथे रावस आहे 200 रुपये किलो. चांगला लागतो काय? हे बघा, 300 रुपये किलो, 300 रुपये. हे बघा, इथे ही मोठी सुरमई आहे, 800 रुपये किलो, 800 रुपये.
जिताडी 500ला किलो.
बापरे, एवढी मोठी आहे ती.
440 रुपये.
हे बघा, इथे लेपा मासा आहे, 200 रुपये, 200 रुपये किलो.
नाराज ना केले.
काय? हे बघा, ही वाम 300 रुपये किलो, 300 रुपये, 300 रुपये किलो. हे बघा, आम्ही आता माकल्या घेतोय. कशा किती माकल्या?
400 रुपये.
किती?
400.
400 रुपये किलो,
अर्धा किलो किती येतात?
400 रुपये किलो माकल्या.
येतील का एवढ्या? अर्धा किलो येतील एवढ्या?
तर मंडळी बघा, आम्ही आता इथे मच्छी घेतली आहे आणि ही पण माझ्या हातात आहे. तर किती आपण आता कोणती कोणती मच्छी घेतली?
बोंबील, जिताडा, रावस, माकल्या, कोलंबी, आडीची कोलंबी घेतली, पापलेट घेतली, सुरमई घेतली.
हा, पापलेट. ओके, आपल्याला तरी कितीमध्ये मिळालं काय तुला आता लक्षात आहे का भाव वगैरे कसं काय?
आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्याच याच्यात भेटलं. आता जिताडा 500 रुपये किलो भेटला, बोंबील 200 रुपये किलो, परत रावस 500 रुपये किलो भेटला.
ओके, ठीक आहे, तरी स्वस्तात भेटली मच्छी आपल्याला.
कोलंबी 300, हा कोलंबी 300 रुपये किलो भेटली.
ओके, तरी आपण आता कितीची टोटल मच्छी घेतली असेल? आता ही माझ्या हातातच 1,500 रुपयाची मच्छी आहे. याच्यात मी पापलेट, कोलंबी, बांगडा आणि ते हे घेतलं आपलं सुरमई घेतली. तू कितीची घेतली असेल?
मी घेतली 2,500-3 हजार.
2,500-3 हजाराची. स्वस्त मिळाली ना?
स्वस्त भेटली, स्वस्त.
ठीक आहे, चला निघूया. तर मंडळी, या व्हिडिओमधून तळोजा फिश मार्केट कसं आहे आणि तिकडचा मच्छीचा काय काय भाव आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आता आमची सगळी मच्छी वगैरे घेऊन झाली. आम्ही टोटल 3,500 ते 4 हजाराची मच्छी घेतली आणि ही जर मच्छी आम्ही बाहेर घेतली असती तर आम्हाला 5,500-6 हजार झाले असते ना किती?
झाले.
ठीक आहे, बघूया आता मच्छीचे भाव तुम्हाला पण कळले असतील तर तुम्ही अंदाज लावू शकता इथे तळोजा फिश मार्केटला किती रुपये मच्छी आहे ते. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.